महोदय, औचित्याचा मुद्दा मला बोलून दिले त्याबद्दल तुमचे धन्यवाद. माझा एकशे बेचाळीस विधानसभा तिसगाव नाका ते सिद्धार्थनगर ते काटे मानिवली नाका you type रस्ता हा कल्याण रेल्वे स्टेशनकडे जाणारा रहदारीचा व वाहतुकीचा एकमेव रस्ता आहे. कल्याण पूर्वेतील वाढती लोकसंख्या तसेच कल्याण पूर्वेतील वेगाने विकसित होणारा भाग विचारात घेता भविष्यात कल्याण रेल्वे स्टेशनवर दररोज प्रवास करणाऱ्या नागरिकांचा विचार करता लवकरात लवकर या रस्त्याचे काम पूर्ण होणे आवश्यक आहे. या रस्ता रुंदीकरणामुळे हजारो मालमत्ताधारक बाधित होत आहेत. नुकसान होणाऱ्या नागरिकांवर देखील कोणताही अन्याय होणार नाही याबाबत लक्षात घेऊन तातडीने बाधित नागरिकांचे व पुनर्वसन करून रस्ता रुंदीकरण करण्याचे आदेश आपल्या माध्यमातून शासनाला द्यावेत ही विनंती. तसेच अध्यक्ष महोदय, एक मिनिट अध्यक्ष महोदय, तसेच शासना शासनाने पायाभूत सुविधेसाठी आणि पाणी पुरवठा भरीत तरतूद केली असून.
मंदाताई म्हात्रे.